अमरावतीच्या चांदूर बाजार नगरपालिकेच्या निवडणुकीला आता चांगलाच वेग आलेला आहे. आपण पाहता की या ठिकाणी माजी आमदार वर्सेस विद्यमान आमदार यांच्यात थेट लढत होणार आहे. आपल्यासोबत अ, प्रहारचे नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत, जे म- प्रभाग क्रमांक अ, चारमधून निवडणुकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. काय सांगाल, तुम्ही निवडणूक लढत आहात प्रहारकडून, कोणत्या मुद्द्याला घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरलेले आहात?
सगळ्यात म महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न आहे घरकुलाचे रेंगाळलेले कामं आहे आणि ते स्थगिती झाले आहे. नवीन जरी आले असेल आमदार तर त्या कामाला पूर्तता सुरू झालेली नाही आहे आणि गोरगरिबाचे कामं अजूनपर्यंत झालेले नाही आहे. घनकचऱ्याचा प्रश्न आहे, घनकचऱ्याचा प्रश्न पण रेंगाळत पडलेला आहे. लोकांच्या असंख्य संख असंख्य समस्या आहे, अशा काही समस्या आहे का त्या आपण निर्माण करूच शकत नाही, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. तसं झालं बाकी पाणी पुरवठा वगैरे याचे वाढीव भरपूर झाले आहे, लोकांचे पैसे झाले आहे. आपण त्यामध्ये पर्याय काढून नगरपालिकेचं नुकसान न होता त्यांचे टॅक्सेशन कमी करून त्यांना थोड्याफार पैसे कमी करण्याचा प्रयत्न कर करू आपण त्यामध्ये. आणि मी या अगोदरही तेरा वर्षाच्या अगोदरही नगरसेवक होतो, तेव्हा पण माझे सामाजिक कार्य वगैरे सगळे सुरूच होते, तेव्हा पण मी नगरसेवक होतो आणि हेच कार्य माझे होते आणि जनते हे कार्य कर करतो म्हणून जनता मला वारंवार निवडून देते.
आपण नगराध्यक्षसुद्धा आपल्या पक्षाचा आहे, पण नगराध्यक्षाच्या कामाबद्दल कुठेतरी अशी जनतेमध्ये थोडी नाराजी होत- दिसून येते.
हां, नाही नाही नगराध्यक्ष न जनतेमध्ये नाराजीच नाही आहे. कारण कसं आहे, नगराध्यक्ष आता आम-, आम्ही नवीन नगराध्यक्ष आहे, नवीन नगरा सगळ्याला लोकप्रिय नगराध्यक्ष आहे. सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम दलित शोषित पीडित सर्व लोक ते आज त्या नगराध्यक्षाच्या मागं आहे. जसं ब आदरणीय बच्चूभाऊचं काम आहे, सर्व धर्माला घेऊन ते चालतात, सर्व धर्माला एकवटून चालतात आणि आदरानं वागणूक देतात. बच्चूभाऊकडे जाताना असं वाटत नाही का आपण बा आमदाराकडे जातो का खासदाराकडे चाललो. पालकमंत्री असताना एक आत्मिकतेनं सामान्य माणूस आदरणीय बच्चूभाऊपर्यंत जात होता. आत्मिकतेनं बच्चूभाऊ त्यांना विचारत होते आणि खाम कामं रेंगाळत नव्हते. एक आत्मविश्वासानं गेल्यानंतर त्याचा समस्याचं निवारण करून भाऊ त्यावेळेसच अधिकाऱ्याला सांगून आउटपुट त्याच वेळेस काढत होते आणि त्याच वेळेस निर्णय देत होते.
जनतेने तुम्हाला आता का निवडून द्यावं?
जनतेने आम्हाला एकत्र निवडून द्यावं, आम्हाला कामं करायचे आहे जनतेचे आणि हे समस्या ज्या आहे त्या समस्या दूर कर निर्माण करण्याचं काम आम्ही करावं आणि जनतेने आम्हाला निवडून द्यावं. कारण या अगोदरही मी नगरसेवक असताना लोकांचे भरपूर कामं केले आहे आणि लोकांना माहीत आहे का नगरसेवक दिवाकर तायवाडे काय आहे, जनमानसात त्यांना माहिती आहे. असा कोणता व्यक्ती नाही की ज्यांना माझी माझा परिचय नसेल.
तुमच्या प्रभागामध्ये असे कोणते पाच मुद्दे आहे की ते अजून रखडलेले आहेत?
भर घरकुलाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, घनकचऱ्याचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे, भरपूर सडक म्हणजे रोडाचा प्रश्न आहे, भरपूर प्रश्न आहे. भाऊ असताना आहे, आलेला निधी रुकलेला आहे, सर्व भरपूर समस्या आहे आणि त्या समस्या सोडवण्याकरता आम्ही जेव्हा सर संपूर्ण.
तर आम्ही ते निवारण्याचे काम करू, कारण आम्ही ग्राउंड लेवलचे लोक आहे, आम्ही काम करणारे लोक आहे आणि काम करणारे लोक, आमचा नेताही काम करणार आहे. त्यामुळे काही अशी समस्या लोकांना राहणार नाही. पाच वर्षात आम्ही एव एवढं सुंदर चांदूर बाजार म्हणू का लोक हे म्हणतील काही चांदूर बाजार कसं सुधारलं.
असा सुद्धा आरोप केला जातो की बा लोकांच्या काही प्रतिक्रिया अशा आहेत सर्वसामान्य लोकांच्या की बा वरती भाजपचं सरकार आहे, केंद्रामध्ये राज्यामध्ये सुद्धा सरकार आहे, त्याच्यामुळे आम्ही कुठंतरी आता लोकांचा कोल हा भाजपाकडे दिसून येऊन राहिला.
नाही नाही अजिबात. ग्रामीण भागात, शहरी भागात जरी प्रताप भरला तर ग्रामीण भागातवर ग्राउंड लेवलवर भाजपाचा काही राहिलेलंच नाही आहे. कारण काय, यांनी शेतकरीच मारून टाकला. मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. माझी परिस्थिती अशी आहे की माझ्या शेतात मला एवढं नुकसान झालं, या सरकारने, मुर्दाळ सरकारने, निर्लज्ज सरकारने दहा रुपये दिले नाही आहे, अजूनही दिले नाही आणि नेताही नाही आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकच असा नेता होता बच्चू कडू, तो तिथे बोलत होता, गाजत होता, सगळं करत. आता हे मुरदाळ लोकांच्या याच्यात कोणीच बोलणारा नाही आहे. नेते गेले, सगळे गेले, सगळे गेले, समस्या निवारणारे कोणीच राहिलं नाही आहे. जेव्हापर्यंत बच्चू कडू होता सभागृहात दणदण होता असा, आता मृतपाय मतदारसंघ झाला. तुम्ही फिरत असाल, तुम्ही आता फिरायला इकडे तिकडे पत्रकार वगैरे, तुम्ही मीडियावाले पहा, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला मृतपाय झालेला मतदारसंघ दिसन. आमच्या भाषेत जे विधवा असते ना, ते विधवेसारखा मतदारसंघ झाला, कोणी विचारून नाही राहिलं, अशी परिस्थिती झाली.
नक्कीच तर आपण पाहिलं की चांदूर बाजार शहरामध्ये जे विकास कामे रखडलेली आहे, हे विकास कामे पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी प्रहारचे जे उमेदवार आहे तायवाडे यांनी दिलेले आहे. आणि संपूर्ण बॉडी जर या नगरपालिकेवर आली तर संपूर्ण शहराचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकाससुद्धा करण्यात येईल असं सुद्धा आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. Janvikas News.